गुन्हा दाखल झाला.
आज संध्याकाळी सहा पैंतालीस वाजता मला कॉल आला होता की एक नऊ वर्षाचा मुलगा आहे, ते आपला बीड शहरमध्ये एक शाळावरून त्याच्या किडनॅपिंग झालेली आहे आणि किडनॅप करणारा जो आरोपी आहे त्यामध्ये पाच लाखाची खंडणी मागत आहे असा मला कॉल आला होता. हा कॉल खूप गंभीर होता आणि ते गंभीरता बघून आम्ही सगळे आपले जो शहरमध्ये पोलीस स्टेशन आहे, शिवाजीनगर, अ, बीड शहर, पेठ बीड, अ, त्याच्यानंतर आमची एल सी बीची टीम आणि आमच्या सायबरची टीम ते ॲक्टिवेट झाले होते आणि आम्ही सगळा पाठपुरावा करून अवघ्या दीड तासमध्ये तो मुलगा आम्ही रिकवर केलेला आहे आणि त्यांचे अ, वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेला आहे दिलेला आहे. तो हा जो मधला दरम्यान अ, दीड तास जो होता त्यामध्ये आरोपी काहीच करू शकत होता, पण आमची टीमनी त्यामध्ये स्विफ्टली ॲक्ट केले, त्यामुळे आम्ही मुलगाला लगेच त्यामध्ये आम्ही रिकवर केले. त्यामध्ये जो आरोपी आहे त्याचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची उमर उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर क्रिमिनल हिस्ट्रीसुद्धा आहे. त्यामध्ये दोन क्राईम त्याच्यावर अगोदरचे आहे. एक
म्हणजे हेतू काय?
त्याचा जो हेतू होता तो हेतू पैशाचाच होता. त्यांनी पाच लाख जो किडनॅपिंग केली, मुलगाला तो अ, फूस लावून आपण म्हणू शकते तर त्याला घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पाच लाखची खंडणी डिमांड केली होती. तो त्याचा हेतू पैशाचाच होता, पण आपण त्याला सक्सेस होऊ दिला नाही.